Geo Marathi, ते धडक ते धडक.
टेंभू योजनेचे जनक, शेतकऱ्यांच्या हृदय सिंहासनावर आपले स्थान निर्माण करणारे पाणीदार आमदार स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांना द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक संचालक मंडळ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंट, सेवक वर्ग आणि विटा बँक परिवार, the Vita Merchants Cooperative Bank Limited, Vita. Government HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. करंजे गटात भाजपचे युवा नेते सुनील शेठ पाटील यांनी अक्षरशः प्रचाराचा सुरुंग लावलाय. करंजेसह आसपासच्या वाड्या वस्त्यांमध्ये भाजपने जोरदार रणनीती आखली आहे. तर युवा नेते वैभव पाटील यांच्या पत्नी प्रतिभाताई पाटील यांनी देखील प्रचारात ताकदीने सहभाग घेतलाय. एकीकडे प्रिया पाटील, तानाजी पाटील आणि शिवाजी माने यांना जोरदार प्रतिसाद मिळू लागलाय, तर दुसरीकडे सुनील शेठ पाटील यांनी लोकांना विश्वासात घेण्यास सुरुवात केली आहे. विकासाचा आदर्श मोही पॅटर्न घाटमाथ्यावर राबवण्याचा विश्वास देखील यावेळी सुनील पाटील यांनी लोकांना दिलाय. त्यामुळे करंजे गटातून भाजपच्या उमेदवारांना जोरदार प्रतिसाद मिळू लागलाय.
प्रियाताईंचा, प्रियाताईंचा.
करंजे गटात भाजपच्या उमेदवारांनी दिवसेंदिवस प्रचार यंत्रणा ताकदीने राबवून विरोधकांना धक्का देण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार करंजे गटात भाजपचे युवा नेते सुनील शेठ पाटील यांनी अक्षरशः प्रचाराचा सुरुंग लावला असून करंजेसह आसपासच्या वाड्यावस्त्यांमध्ये भाजपने जोरदार रणनीती आखली आहे. त्यानुसार युवा नेते वैभव पाटील यांच्या पत्नी प्रतिभाताई पाटील यांनी देखील प्रचारात ताकदीने सहभाग घेतला आहे. एकीकडे प्रिया पाटील, तानाजी पाटील आणि शिवाजी माने यांना जोरदार प्रतिसाद मिळू लागला आहे, तर दुसरीकडे सुनील शेठ पाटील यांनी लोकांना विश्वासात घेण्यास सुरुवात केली आहे. तर विकासाचा आदर्श मोही पॅटर्न घाटमाथ्यावर राबवण्याचा विश्वास देखील यावेळी सुनील शेठ पाटील यांनी लोकांना देण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे करंजे गटातून भाजपच्या तिन्ही उमेदवारांना जोरदार प्रतिसाद मिळू लागला आहे. भाजपच्या उमेदवार प्रिया सुनील पाटील यांच्यासह तानाजी पाटील आणि शिवाजी माने यांनी आपापल्या गणात ताकद लावून विरोधकांना धक्का देण्यास सुरुवात केली असताना सुनील शेठ पाटील यांच्याकडे देखील लोकांचा ओघ दिवसेंदिवस वाढू लागला आहे. त्यामुळे घाटमाथ्यावर भाजपने आपली पकड बनवण्यास सुरुवात केली आहे. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.